नमस्कार, मी आरती आणि आपण पाहतात news Marathi twenty four by seven. चला तर मग एक नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. इगतपुरी तालुक्यातील भाम धरणाच्या माथ्यावर असलेला सुनागडा धबधबा प्रवाहित. डोंगर माथ्यावर जास्त वर्दळ नसलेल्या रस्त्याच्या अगदी कडेला असल्याने याचे नाव सुनागडा पडले. दोन भागात डोंगर माथ्यावरून कोसळतो हा विशाल धबधबा. हा धबधबा मोठा असून पर्यटकांच्या नजरेस अजून पडलेला नाही, त्यामुळे इथे गर्दी सध्या कमी असते. त्यामुळे पर्यटनास जाणाऱ्या पर्यटकांसाठी हा धबधबा पर्वणी ठरू शकतो. खारघरमध्ये कोयताधारी दरोडेखोरांची टोळी सक्रिय झाल्यामुळे शहरात दहशतीचं प्रमाण वाढलंय. पनवेल तालुक्यात अनेक दिवसांपासून एकाच वेळी अनेक घरात चोरांचे प्रमाण वाढले आहे. अशातच खारघर वसाहतीलगत असणाऱ्या पेठ गावात गुरुवारी मध्यरात्री हातामध्ये कोयता आणि चोरीचे इतर साहित्य घेऊन बनियानधारी टोळीतील चौघे जण फिरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. रहिवाशांमध्ये सध्या भीतीचं वातावरण पसरलंय. या टोळीने पेठ गावात अनेक घरात चोऱ्या केल्या. तसंच पायात चप्पल न घालता, अंगावर शर्ट न चढविता अवघ्या बनियानीमध्ये चोरी करण्यासाठीचे साहित्य आणि हातामध्ये कोयता घेऊन या टोळीतील घरफोडी करणारे चोर राजरोस फिरत आहेत. मात्र नवी मुंबई पोलीस अद्याप या कोयता बनियान टोळीला पकडण्यास असमर्थ ठरले आहेत.
आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी आज आपल्या मुंबई भेटीदरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा बंगल्यावर सदिच्छा भेट घेतली आहे. अकोला जिल्ह्यात सराव गावात दूषित पाण्यामुळे शंभर जणांपेक्षा जास्त लोकांना डायरियाचे लक्षण झाले. बार्शी टाकळी तालुक्यातील सराव गावामध्ये दूषित पाण्यामुळे गावातील नागरिकांना मळमळ, उलट्या आणि अतिसार सुरू आहे. गावात आरोग्य पथक आल्यानंतर एकशे पासष्ट घरांचे सर्वेक्षण केले गेले. त्यात एकूण साठ पेक्षा जास्त जणांना डायरियाची लक्षणं आढळून आली आहेत.
माझं नाव किरण पवार आहे. मी टंकीवरती वरती गेलेलो होतो आणि पाणी एक बकेट भरून आणलेली आहे. त्याच्यामध्ये घाण आहे आणि गढूळ पण पाणी आहे. तो पाणी खाली शॅम्पलसाठी आणलेला आहे. शॅम्पल दाखविले आहे. तर आता टाकी धुण्याकरिता त्यांना सांगितले आहे, धुवून काढा म्हणे डबल.
कसं या टाक्यात
घाण पाणी आहे, गढूळ पाणी आहे.
हेच पाणी लोक पितात का?
हो, हेच पाणी नळ पुरवठामध्ये आहे आणि शियाळा पण काही नाही त्याच्यामध्ये, <laughs> पण गढूळ पाणी आहे.
हे सराळा गाव आहे. एरंडा उपकेंद्राअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र कान्हेरी सरप अंतर्गत हे गाव आहे. या गावामध्ये संडास उलटीचे परवापासून पेशंट आहेत. आता या गावची लोकसंख्या जवळपास साडेआठशे आहे. याच्यामध्ये जवळपास कालपासून आपण जे सर्वेक्षण करत आहोत आणि उपचाराखाली जवळपास एकोणसाठ नागरिकांना संडास उलटीची सौम्य लक्षण आपल्याला आढळून आलेले आहेत. या ठिकाणी आपण मेडिकल पथक तयार केलेलं आहे. चार M B B S doctor आहेत, दोन बी एम एस डॉक्टर आहेत आणि दहा पथकं गावामध्ये कंटिन्युअस सर्वेक्षण चालू आहे. जे काय उपचारासाठी लागणारा औषध साठा आहे, I V saline असतील, ओ आर एस असेल, मेट्रो असेल, सिप्रो असेल, सर्व याची उपलब्धता आहे. तालुका आरोग्य अधिकारी असतील, जिल्हा साथरोग अधिकारी आणि मी स्वतः जिल्हा आरोग्य अधिकारी, आम्ही कालपासून या ठिकाणी कंटिन्युअसली सर्वेक्षण आणि उपचार करत आहोत. परिस्थिती सध्या नियंत्रणामध्ये आहे.
सर, कशामुळे झाला आहे नेमकं काय कारण?
आपण यामध्ये जे पेशंट संडास उलटीचे आहेत त्यांचे शौचाचे नमुने पण घेतलेले आहेत, पाण्याचे पण नमुने घेतलेले आहेत, तपासणीसाठी पाठवलेले आहेत. तपासणी अंती एक्झॅक्ट कशामुळे झालेले आहे आपल्याला कळेल. सध्या जे काही सिमटम्स आहेत नागरिकांना, रुग्णांना, त्या सिमटम्सच्या आधारे आपण आता उपचार करत आहोत आणि उपचाराला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
आज आमच्या गावामध्ये तरी मंगळवारपासून हा उलटी आणि जुबेरचा आजार चालू झालेला आहे आणि आतापर्यंत कोणी या गावामध्ये कोणी रिस्पॉन्स घेत नव्हतं. ग्रामसेवक पण आमच्या गावामध्ये येत नव्हता आणि आम्ही त्यांना वारंवार सांगून बी पण ते येत नव्हते. आज आमच्या गावामध्ये सरासरी शंभर दीडशे लोक आजारी झालेले आहेत आणि काही लोक आणखी आजारी पडायच्या याच्या स्थितीमध्ये आहेत. आणि ते ते जो ग्रामसेवक आहे आमच्या गावामध्ये त्याचे तीन दिवस विजिट आहे, पण ते एक दिवस बी येत नाही. आम्ही गावकऱ्यांना कोणाजवळ जायचं आणि कोणाजवळ काय सांगायचं हे आम्हाला प्रश्न पडलेला आहे. आणि ते वारंवार वाल लिकेज आहे आमच्या गावातले आणि त्या वालमुळे ते जो खराब पाणी येते, घाण पाणी आम्हाला पिण्यामध्ये येते आणि त्याच्यामुळे आम्हाला जुबेर डायरियाचा याचा त्रास होत आहे. आणि गोरगरिबांना शेतमजुरी करणाऱ्या लोकांना आज प्रायव्हेट दवाखाने करून तीन तीन चार चार हजार रुपये लागलेले आहेत, तरी बी पण त्यांचा आजार बरा नाही झालेला आहे. आज जसे पत्रकार परिषद अति आले तेव्हापासून पुरा स्टाफ अति आलेला आहे. नायब तहसीलदार वगैरे सारे आज अति आलेले आहेत.
राज्यात आपत्कालीन फायर बाईकचे प्रथमच नंदुरबारमध्ये वितरण. राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, आपत्ती व्यवस्थापन, महसूल आणि वन विभाग यांच्यामार्फत दाट वस्तीच्या ठिकाणी अथवा छोट्या स्वरूपातील आगीवर नियंत्रण मिळविण्यासाठी फायर बाईकची निर्मिती करण्यात आली असून ही आपत्ती नियंत्रण फायर बाईक छोट्या स्वरूपातील आगीच्या नियंत्रणासाठी वरदान ठरणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे मदत पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील यांनी केले आहे. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात राज्यात प्रथमच केल्या जाणाऱ्या फायर बाईकच्या वितरण समारंभावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित सह राज्यात आपत्कालीन फायर बाईकचे प्रथमच नंदुरबारमध्ये वितरण. राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, आपत्ती व्यवस्थापन, महसूल आणि वन विभाग यांच्यामार्फत दाट वस्तीच्या ठिकाणी अथवा छोट्या स्वरूपातील आगीवर नियंत्रण मिळविण्यासाठी फायर बाईकची निर्मिती करण्यात आली असून ही आपत्ती नियंत्रण फायर बाईक छोट्या स्वरूपातील आगीच्या नियंत्रणासाठी वरदान ठरणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे मदत पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील यांनी केले आहे. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात राज्यात प्रथमच केल्या जाणाऱ्या फायर बाईकच्या वितरण समारंभावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित सह इतर मंत्री आणि पदाधिकारी कार्यकर्ते देखील उपस्थित होते.
त्या फायर बाईक ज्या आहेत त्या ज्या ठिकाणी अतिशय दाट वस्ती असते किंवा छोटी आग लागलेली असेल त्या ठिकाणी नगरपालिकेची मोठी गाडी जी असते ती मोठी गाडी जाऊ पण शकत नाही किंवा त्या गाडीचा गेल्यानंतर बराच कालावधी त्याच्यामध्ये जाऊ शकतो. म्हणून ह्या फायर बाईक ज्या असतात त्या या छोट्या वस्तीमध्ये छोट्या आगीकरता इमिजिएट इफेक्ट देण्याच्या दृष्टिकोनातून आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाठवलेल्या आहेत. याच्यात जवळपास दोनशे लिटर पाणी दोन टाक्यांमध्ये वेगवेगळं असेल, दोनशे लिटर पाणी त्याच्यात भरू शकतो किंवा दोनशे लिटरपर्यंत आपण लिक्विड फोम सुद्धा भरू शकतो. ज्या ठिकाणी केमिकल आग लागते त्या ठिकाणी पाण्याची पाण्याचा फवारा मारून सुद्धा फार काही उपयोग होत नाही. पण जर का केमिकल आग असेल आणि तिला तात्काळ विझवायची जर का आपल्याला आवश्यकता असेल छोट्या प्रमाणात, तर केमिकल फोममध्ये आज बाईक आलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये अशा स्वरूपाच्या केमिकल फॅक्टरी ज्या ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी छोट्या गाड्या सुद्धा आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून येणाऱ्या पुढच्या दोन तीन महिन्याच्या काळामध्ये त्या महाराष्ट्रामध्ये नगरपालिकांना पोहोचवल्या जातील. महाराष्ट्रामध्ये या जवळपास पहिला लॉट त्याचा पन्नास पन्नास गाड्या निर्मितीचा झालेला असल्यामुळे आपत्ती व्यवस्थापनाचाच मंत्री मी आहे आणि पालकमंत्री नंदुरबारचा असल्यामुळे या गाड्या ज्या आहेत ते नंदुरबारपासून सुरुवात झालेली वाटायला, याच्यानंतर धुळे असेल, नंदुरबार, जळगाव असेल आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये या वितरित केल्या जातील.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven.